अरे हॅलो,
हॅलो गुरुजी नमस्ते.
काय ते?
नमस्ते गुरुजी म्हणलं.
अगं बाई, कुठल्या विद्यार्थिनीचा फोन गं यो?
अहो विद्यार्थी नाही, ते मागच्या वर्षी आम्ही घर बांधाय काढलेलं म्हणून तुमच्याकडे आलतो बघा.
हा.
म्हणजे तुम्ही आम्हाला सांगितलेला, तसं काय आमच्या हातनं घडलं नाही, आम्ही गडबडीत बांधून घेतलं ते इंजिनियर चाललेला म्हणून.
बर. हा.
मग ते गडबडीत झाले सगळं, जरासं लई आता तक्रार चालू झाले. तो काय सांगायचं तुम्हाला, काय घरात सारखी किरकिर किरकिर सारखं, त्या घरात थांबूच वाटेना, बसूच वाटेना बघा त्या घरात. लई वैताग आलाय त्या घराचा मला तर.
मग मी म्हणालोय काय, तुम्ही बांधलाय कसं कसं बांधलाय, काय प्लॅनिंग आहे?
बांधले म्हणजे एक बेडरूम, एक हॉल, एक किचन, एक सासू, एक सासरा, एक नवरा, एक पोरग, एक बाथरूम, एक टॉयलेट, एक फरशी, एक पत्रा, असं सगळं केले.
हा, मग एक टॉयलेट, एक संडास, एक बाथरूम म्हणताय का नाही? मग एक सासरा एक सासू सांगायला ते गौंड्याकडनं बांधून घेतलाय का सासू सासऱ्याला?
अहो तसं नाही, ते आहेत घरात समोर दिसले तो म्हणून सांगितलं.
अहो वन बी एच के म्हणायचं, वन बी एच के म्हणायचं, सोडून द्यायचं. मी काय तुम्हाला सांगितलेलं, त्रास होतोय ना तुम्हाला?
हम्म.
मी तुम्हाला सांगितलेलं तुमच्या घरात संडास करू नका,
संडास करू नका म्हणजे मग कसं करायचं, मग जायचं कुठं सकाळी?
फिरता संडास करायचा. मी तुम्हाला काय सांगितलेलं, एक तर रिक्षा करा फिरत्या संडासमध्ये, फिरत संडास करत यायचं आणि घराकडे येऊन आणि सोडायचं म्हणून सांगितलं तुम्हाला मी. स्वच्छ स्वच्छता बी राहते आणि घरात घरात तुम्ही संडास केले की तुम्हाला सुख लागणार नाही, मी तुम्हाला सांगितलेलं पहिलाच. दुसरी गोष्ट तुम्हाला काय सांगितलं मी,
हम्म.
तुमच्या घरात पैसा राहत नाही म्हणतात, तुमच्या घरात कामाला कोण जाते?
अहो गुरुजी, या असं कसं सांगताय तुम्ही, फिरतचा संडास करायचं, हे करायचं, ते करायचं.
अहो नगरपालिकेत
बरं ते राहू दे, फिरता संडासचं राहू दे, मग माझ्या घरात पैसाच राहत नाही अहो, पैसा येतच नाही घरात.
तेच तुम्हाला म्हणायला लागलो मी, घरात पैसा पण राहत नाही. मी तुम्हाला मग त्यावेळी पण सांगितलं होता.
हा.
तुमच्या घरात जॉबला कोण, कामाला कोण कोण जात आहे?
जॉबला जॉबला कुठं कोण जाते, कोणच नाही, बसूनच खातोय आम्ही सगळेजण.
अमा का या का सगळीच बसून खाताय म्हणजे पैसा कसा राहील ग? हा,
अहो तरी पण राहायला पाहिजे की, असं कसं म्हणताय?
कोण आणून देणार तुला? बँकेतली माणसं आणून देतील तुमच्याकडे पैसे लागा आमच्या ठेवून का काटाळू म्हणून तुमच्याकडे आणून देतील तुम तुमच्याशी.
बरं मग असू दे आता. बरं मला मग काय तर सांगा, तेवढं व्यवस्थित करून द्या तेवढं ते.
व्यवस्थित म्हणजे काय माहिती काय, तुमचं किचन कुठल्या बाजूला आहे?
किचन आग्नेय बाजूला आहे.
हा, मग किचन मध्ये बेड ठेवा जावा आणि जेवण झालं की लगेच तिथं झोपायचं आणि भांडी बे बेडरूम मध्ये घासायची.
हा. बर बर बर, भांडी बेडरूम मध्ये घासायची.
हा.
हा. आणि
हम्म, आणि काय करा, फरशा काय घातलाय? फरशा स्टाईल फरशी आहे?
होय, फरशी घातली की खाली आणि वर पत्रा आहे.
हा हा, मला आता दिसतंय इथं समोर समोर का तुम्हाला फरशी धार्जिन नाही आहे.
हम्म, मग
फरशीवर घालायची आणि कौलं खाली घालायची, कौला झोपायचं.
काय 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 गुरुजी हाय का काय, काय डोक्यावर पडलाय, असं काय बोलायला लागलाय? सरळ सांगा की.
मग काय सांगायचं तुला बाई, तू लावल्यास रॉंग नंबर. आता मला माझं मला झाले पुरं, आमची बायको गेल्या बाहेर, माझं मला झाले पुरं, मी तिची वाट बघत बसलोय. आणि कोण लाव कोणा कुठला फोन लावला?
मग तुझी बायको गेली म्हणून मी काय करू, मला सरळ सांगायला येत नाही मग?
मग मला सरळ विचारायचं नाही, मग मला कोण लागलाय गुरुजी गुरुजी, मी म्हटलं आता मी आणि कुठला गुरुजी झाली म्हटलं आता इथं.
मग सांगायचं फोन चुकीचा लावलायसा, ठेवा दुसरीकडे लावा तुमचा म्हणून.
हा, लावायचं दुसरीकडे लावायचं, मग फोन आम्हाला लावायचं नाही. मग
तुला सरळ पहिल्या तोंडाने सांगता येत नाही काय?
काय सांगू?
काय सांगू, रॉंग नंबर आहे म्हणून सांगायला येत नाही?
मग पहिला विचारायचं लागलाय काय फोन बरोबर म्हणून.
हा ठेवलंय शानाईस.
हा, ठेवलंय छान आहे.
ग्रह फिरतील माझ्या नादा लागल्यावर.
तुझंच ग्रह फिरवतो का नाही बघ की आता. तू कुठाही जरा सांग मला, तुला बघ हुडकून नाही मारलं तर विचार.
हम्म बर बर. हा वय वय वॉन्टेड ब्लँडेड घेऊन लागून गेलीस तू.